जालन्यात कुष्ठरोग जनजागृती अभियानास सुरुवात. 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या कालावधीत राबवण्यात येते जनजागृती अभियान. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात येते कुष्ठरोग विषयक जनजागृती. शाळा महाविद्यालयांमध्ये कुष्ठरोग विषयक जनजागृतीसाठी निबंध स्पर्धेचंही आयोजन. डॉक्टर सुधाकर शेळके, सहाय्यक संचालक कुष्ठरोग जालना यांची माहिती. आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात कुष्ठरोग जनजागृती अभियानास सुरुवात झाली असून 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या कालावधीत हे जनजागृती अभियान जिल्हाभरात राबवण्यात येत आहे. जिल्ह्यात विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून कुष्ठरोग विषयक जनजागृती करण्यात येते आहे. जालना जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये कुष्ठरोग विषयक जनजागृतीसाठी निबंध स्पर्धा आयोजित करून जिल्हास्तरीय मॅरेथॉन आयोजित केली जाणार असल्याची माहिती डॉक्टर सुधाकर शेळके, सहाय्यक संचालक कुष्ठरोग जालना यांनी दिली आहे.
संदर्भात काय सांगणार?
हे बघा, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान 2025 हे दिनांक 30 जानेवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथीपासून ते 13 फेब्रुवारीपर्यंत राज्यभर, देशभर राबविण्यात येत आहे. महात्मा गांधींचा पुण्यतिथी दिवस हा जागतिक स्तरावर जागतिक कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरा केला जातो. तत्पूर्वी 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी, जेव्हा की यावर्षी प्रजासत्ताक दिनाचा आपण अमृत महोत्सव साजरा करतोय, त्या दिवशी ग्रामसभेमध्ये सरपंचांच्या द्वारे कुष्ठरोगाविषयी जे भेद आहेत, कुष्ठरोगाविषयी जे गैरसमज आहेत, त्या संबंधी माननीय सरपंच महोदयांनी ग्रामसभेमध्ये त्या प्रतिज्ञेचं वाचन केलेलं आहे. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जे आवाहन ग्रामीण भागातील जनतेला केलेलं आहे त्याचं सुद्धा वाचन करण्यात आलेलं आहे. 30 जानेवारी रोजी सर्व कार्यालयांमध्ये, सर्व शासकीय कार्यालय, शाळा, कॉलेजेस, महाविद्यालयांमध्ये प्रभात फेरीचं आयोजन करून कुष्ठरोगविषयक प्रतिज्ञेचं वाचन करण्यात आले. या मोहीम कालावधीमध्ये कुष्ठरोगाविषयी जे भेद आणि तिरस्काराची भावना आहे कुष्ठरुग्णांच्या संबंधी, ती दूर जावी, त्याचं निर्मूलन व्हावं म्हणून जाणीवपूर्वक प्रभावी आरोग्य शिक्षणाच्या माध्यमातून लोकांच्या मनामधले कुष्ठरोगाविषयीचे असलेले गैरसमज, अंधश्रद्धा या दूर करण्यासाठी जनजागृतीपर अभियान राबवण्यात येत आहे. या कालावधीमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या निबंध स्पर्धांचं तालुका पातळीवर आयोजन केलं जाणार आहे. त्याच्यातनं जी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्यांची इथे जिल्हा स्तरावर निबंध स्पर्धेचं आयोजन कुष्ठरोग विषयक आयोजित केलं जाईल. त्याच्यातनं प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढून त्यांना बक्षिसाचं वितरण या ठिकाणी केलं जाईल. त्याचप्रमाणे स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाच्या निमित्तानं रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारणपणे 10 किंवा 11 तारखेला फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्हाला रन फॉर लेप्रसी ज्याच्या माध्यमातून आम्ही असा आरोग्य संदेश जनतेमध्ये देऊ इच्छितो की कुष्ठरोगाविषयी जी भेदभाव, गुन्ह्याची, तिरस्काराची भावना आहे, कुष्ठरोगाविषयी जी अंधश्रद्धा, अपसमज आहे, त्या संबंधी समाजामध्ये जनजागृती व्हावी आणि त्या मॅरेथॉनच्या स्पर्धेच्या माध्यमातून जे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने मॅरेथॉनमध्ये यशस्वी होतील त्यांना सुद्धा पुरस्कार वितरण माननीय कलेक्टर महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही प्रदान करणार आहोत.
सर, काय सर आपण?
मी डॉक्टर सुधाकर शेळके, सहाय्यक संचालक, आरोग्य सेवा, कुष्ठरोग, जालना.